नमस्कार मित्रांनो, Randive Poultry Farmमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपल्या पिल्ल्यांना 39वा दिवस आहे. जवळपास 25ची 24ची अशी साईज झालेली आहे. 39व्या दिवशी चांगली साईज झाली. त्या त्या मानाने आपली पहिलीच बॅच आहे आणि पक्षी पण अतिशय सॉफ्ट आणि चांगले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पक्ष्यांची ग्रोथ झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चांगली आहे का साईज, का अजून काही दिलं पाहिजे? आपली लिफ्टिंग जवळपास 42-43व्या दिवशी होईल अशी मला वाटते. साईज चांगली झाल्यामुळे सुपरवायझरांना बोललो मी, थोडे लवकर लिफ्टिंग करून घ्या. तरी बघू आपण आता सुपरवायझर काय म्हणतात काय नाही. तर हे बघा मित्रांनो, आपली पक्ष्यांची ग्रोथ. आपण काही जास्त मेडिसिन वगैरे काही दिलेलं नाही आहे, जे आपलं रेग्युलर होतं तेच दिलेले आहे. पक्षी पण अतिशय छान आहेत. जवळपास दिवसाला 1500-2000 लिटर पाणी पिऊन जातात मित्रांनो. तर हे बघा पक्षी सकाळी सकाळी, आता सध्या थंडीचं प्रमाण पण जास्त आहे, त्यामुळे त्यांना पक्ष्यांना थंडी वगैरे. आपण हे बघा कागद काही खाली केलेले नाही आहेत, दोघं बाजूचे कागद आपल्यावाले वरतीच आहेत. पक्ष्यांची काळजी घेणे गरजेचं आहे मित्रांनो. आता आपले जवळपास थोडे दिवस राहिले, त्यासाठी पक्षी हा व्यवस्थित राहिला पाहिजे. या हिशोबाने पक्षी कसा आहे काय आहे, त्याला सर्दी वगैरे काहीच झालेलं नाही. आपला पक्षी अतिशय फ्रेश आहे. हे बघा, आपल्या पक्ष्यांची काळजी आपण खूप घेतलेली आहे. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा माल तयार झालेला आहे. 24-25 अशी साईज आहे आपली. तर आता बघू पुढे अजून 3-4 दिवसात, आज 39वा दिवस आहे, लवकरच माल तयार झाला की आपण आपल्या कामाला लागू. हे बघा मित्रांनो, पक्षी पण काही दाटावाटी नाही, अतिशय मोकळा पक्षी खेळतोय आपला. मॉर्टेलिटी होते मित्रांनो आता, कारण काय जो वीक पक्षी असतो ना तो शेवट शेवट दगावत असतो. काल वीक पक्षी होते काही 8ची मर झाली होती, आज आता परत 5 झालेली आहे. त्याच्यात 4 पक्षी वीक आहेत आणि एक पक्षी चांगला आहे. म्हणजे त्याच्यात काय असतं, काही पक्ष्यांचं शारीरिक थोडंसं खराब झालं की ते दगावत असतात, परंतु जे वीक पक्षी आहेत ना त्यांचे ते मर होत असतात, कारण की त्यांचं खाद्यपाणी वगैरे त्यांना नाही मिळत नाही, त्याच्यामुळे ते मरत असतात. अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे. चला तर भेटू नंतर. ओके.